आपल्याला वाटते की गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे मैद्यासारखे होत नाही, खरंच आहे ते मैद्यासारखे नाही तर त्यापेक्षाही छान होतात. आज Bhagyashri's Healthy Recipes And Tips या यूट्यूब चॅनलवर तुम्ही ही रेसिपी बघून नक्की करा, म्हणजे तुम्हालाही समजेल की ते शंकरपाळे किती छान होतात ते. आणि तुम्ही हे बघू शकतात की ह्याचे किती लेयर सुटले आहे, किती पदर सुटले आहे आणि ते तसेच खुसखुशीतही झालेले आहेत. तुम्ही ही शंकरपाळी मैदा नसल्यामुळे तुमच्या लहान थोरांना अगदी बिनधास्तपणे देऊ शकता. रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद. इथं आपण शंकरपाळ्यासाठी अर्धा कप साखर घेतली आहे. ज्या कपाने आपण साखर घेतली आहे त्याच कपाने आपल्याला तूप पण घ्यायचं आहे. हे तूप मी असं पातळ करून घेतलं आहे. तूप आणि साखरेचं प्रमाण अगदी बरोबर पाहिजे, ते पण आपण टाकून घेऊ. आणि त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं तूप घेतलं आहे तेवढंच पाणी पण घ्यायचं आहे. तुम्ही ज्या वाटीने किंवा ज्या कपाने साखर घ्याल त्याच कपाने आपल्याला तूप आणि पाणी पण घ्यायचं आहे. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून गॅसवर साखर विरघळेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. हे आपण गॅसवर ठेवून अगदी आपल्याला फक्त साखर विरघळेपर्यंतच गरम करायचं आहे. साखर विरघळली की आपण गॅस बंद करायचा आहे. ज्या कपाने आपण साखर, तूप आणि पाणी घेतलं आहे त्याच कपाने आपल्याला 6 कप कणिक घ्यायची आहे, गव्हाचं पीठ, आणि ते आपल्याला मैद्याच्या गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आपण हे मैद्याच्या गाळणीने गाळून घेऊ. अशा पद्धतीने आपण सर्व कणिक मैद्याच्या गाळणीने गाळून घेतली आहे. आपण बघू शकता त्या कोंडा काही जास्त पडलेला नाहीये. अगदी बारीक दळलेली कणिक असेल तर कोंडा जास्त पडत नाही, पण असं चाळून घेतल्यामुळे आपले शंकरपाळे खूप खुसखुशीत आणि छान होतात. म्हणून आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे पीठ. पिठामध्ये आपल्याला अगदी चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ टाकलं की तो पदार्थ जास्त छान होतो. आणि आता आपण हे पाणी करून ठेवलं आहे ते आपलं कोमट झालं आहे. अगदी रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं आहे ते. अगदी गरम असताना आपल्याला नाही मळायचं. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण कणिक कसं मळतो तसं आपण शंकरपाळ्याचं पीठ मळून घेऊ.
अशा पद्धतीने आपण हा गोळा मळून घेतला आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. फक्त जर आपला गहू जुना आहे किंवा नवा आहे याच्यावर थोडंसं पाण्याचं प्रमाण अवलंबून असतं. त्यानुसार आपल्याला फक्त अर्धा ते पाऊण कप पीठ जास्त किंवा कमी लागू शकतं. आता इथं मला एक अर्धा कप पीठ अजून एक्स्ट्रा घ्यावं लागलं, तेवढं घेऊन मी हे व्यवस्थित असं मळून घेतलंय. आता आपल्याला हे फक्त 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे आणि मग आपण लाटायला घेऊ. मळलेल्या गोळ्यापैकी एक गोळा घेऊन आपण आता लाटून घेऊ. लाटताना आपल्याला एक असं मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे. शक्यतो पीठ लागत नाही आपण घट्ट मळलेला असल्यामुळे. अगदीच तुम्हाला वाटलं तर अगदी थोडं लावा, पण कारण तेलात पीठ उतरून तेल खराब होतं, त्याच्यामुळे शक्यतो आपल्याला पीठ लावायचं नाहीये. एवढी पोळी लाटल्यानंतर आपल्याला हे असं दुमडून घ्यायचं आहे. दोघं बाजूने घडी करून घ्यायची आहे आणि त्याला अजून एक फोल्ड करायचा आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपल्याला हे दाबून घेऊन शंकरपाळे करायचे आहे. अशा पद्धतीने शंकरपाळे केल्यावर आपल्या शंकरपाळ्याला खूप पदर सुटतात छान. तुम्हाला चौकोनी जमली तर चौकोनी, गोल जमली तर गोल, जशी तुम्हाला जमेल तशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण चौकोनी पोळी लाटून घेतली आहे. कडा सगळीकडनं सारख्याच लाटून घ्यायच्या आहे, कुठं जाड कुठं पातळ अशा नाही राहायला पाहिजे. कुठं आपल्याला जाड वाटली तर तिथंच लाटणं आपण फिरून घ्यायचं आहे. आणि आपल्याला साईडच्या कडा अगदी थोड्याशा कट करायच्या आहे, म्हणजे आपले एकसारखे शंकरपाळे पडतात. अशा कडा कापून टाकून आपल्याला एकसारख्या आकाराचे शंकरपाळे पाडून घ्यायचे आहे. शंकरपाळे पाडताना पण खूप लहान नाही खूप मोठे नाही, असे आपल्याला मध्यम आकाराचे शंकरपाळे पाडून घेऊ. अशा पद्धतीने आपण सर्व शंकरपाळे पाडून घेतले आहे. उलटाना हळूच असे काढून घ्यायचे आहे. असे आपण सर्व शंकरपाळे लाटून घेऊ. तळण्यासाठी एक कढई ठेवली आहे गॅसवर. तेल तापले की नाही हे बघण्यासाठी आपल्याला एक छोटासा तुकडा टाकायचा आहे.
तो तुकडा वर तरंगायला लागला, लगेच वर आला की समजायचं आपलं तेल तापलं आहे. आता आपण शंकरपाळ्या तळायला घेऊ. आता तेल आपलं कडक तापलंय. टाकताना आपलं तेल गॅस मोठाच पाहिजे. मोठ्या गॅसवर आपण टाकून घ्यायचे आहे शंकरपाळे अगोदर, आणि त्यानंतर आपल्याला गॅस लहान करायचा आहे आणि 2 ते 5 मिनिटं व्यवस्थित तळू द्यायचे आहे झाऱ्या न लावता. शंकरपाळे टाकल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. टाकताना आपलं तेल अगदी व्यवस्थित तापलेलं पाहिजे आणि टाकल्यानंतर मात्र आपल्याला बारीक करायचा गॅस. असं बारीक गॅस करून तळल्यानंतर आपले शंकरपाळ्याला छान पदर सुटतात आणि आतून पण अगदी छान तळले जातात. गार झाल्यानंतर पण मऊ होत नाही. थोड्या वेळासाठी आपल्याला अजिबात त्याला झाऱ्याने लावायचं आहे. 1-2 मिनिटांनी आपल्याला हळूच त्याला हलवून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला व्यवस्थित त्याला तळू द्यायचं आहे. मग आपल्याला उलटून घ्यायचे आहे शंकरपाळे. हे शंकरपाळे आपल्याला अशा हलक्या गुलाबी रंगावर काढून घ्यायचे आहे, कारण हे खूप गरम असल्यानंतर नंतर पण ते थोड्या वेळ तळण्याची प्रोसेस चालू राहून ते थोडेसे डार्क होतात कलरला, त्याच्यामुळे ह्या रंगावर आपण काढून घ्यायचे आहे. आणि तुम्ही टिश्यू पेपरवर किंवा बटर पेपरवर किंवा एका चाळणीत नितळत ठेवले की त्याचं अतिरिक्त तेल पण सगळं निघून जातं.